Satya नाही तर दुसऱ्याशीच लागलं मंजूचं लग्न. आत्या आणि मम्मीच्या या कारस्थानातून मंजूला वाचवू शकेल का Satya? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. फायनली Satya आणि मंजूच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. लगीनघाई सुरू आहे आणि या सगळ्यातच मात्र मम्मी आणि आत्या दोघीही नवा डाव खेळताना दिसणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की मंजू लग्नासाठी खूपच एक्सायटेड असते. तिच्या हातावर मेहंदी रंगत असते. तेव्हा मंजू स्वतःशीच बोलते आणि म्हणते की Satya, फायनली आपल्या लग्नाचा कार्यक्रम फिक्स झालाच तर. मंजू खूप खुश असते, पण दुसऱ्या क्षणी बघायला मिळतंय की आत्या आणि मम्मीनी डाव रचलेला यशस्वी होताना दिसतोय. मंजू एके ठिकाणी पोहोचलेली आहे आणि तिथे तिचं लग्न लागत आहे. ती नवरीच्या वेशात असते आणि अक्षरशः तिच्या डोक्यावर अक्षता पडणारच असतात. समोर अंतरपाट आणि त्याच्या मागे एक माणूस उभा असतो, पण तो मात्र Satya नसतो. तो अंतरपाट जसंच खाली येतो आणि समोर दुसऱ्याच व्यक्तीला बघून मात्र मंजू खूपच हैराण झालेली आहे आणि आत्या आणि मम्मी मात्र खूप खुश आहेत आणि मंजूचं लग्न दुसऱ्याशी लावण्याचा त्यांचा डाव यशस्वी होताना दिसतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मम्मी आणि आत्याचा हा डाव Satya मोडून पाडेल का आणि मंजूला या नव्या सापळ्यातून वाचवेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.